नमस्कार मित्रांनो, तर आम्ही चाललो आहोत अ, पालीच्या गणपतीला. तर पालीच्या गणपतीला तुम्हाला माहीत असेल बल्लाळेश्वर मंदिर आहे. तर अ, तिथे मी आणि गणेश निघालो आहोत. हा माझा ऑफिसचा कलिग आहे. ह्याच्या आधी तुम्ही माझ्या एका मिनी ब्लॉगमध्ये त्याला पाहिलं असेल. पण आता आम्ही सरळ चाललो आहे बाईकने. फिफ्टी एट का फिफ्टी सिक्स किलोमीटर दाखवतो ना, sixty eight sixty eight kilometre तुम्ही आता पाहिलंच मॅपमध्ये, तर सिक्स्टी एट किलोमीटर दाखवतं. दीड तासाचा प्रवास आहे. कसा असेल प्रवास हा तुम्ही आता अनुभवाल माझ्यासोबत, म्हणजेच पॉझिटिव्ह कॉमेडी या चॅनलसोबत.
नमस्कार मंडळी, पॉझिटिव्ह कॉमेडी या यूट्यूब चॅनलवरती आपला पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता आपल्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे. नेरळपासून पालीला जाण्याकरता आम्ही प्रवासाला आरंभ केलेला आहे आणि त्याचबरोबर आरंभ ह्या अमृतुल्य चाय कॉर्नरवरती आम्ही आलो आणि चाय पितोय. तर मित्रांनो, जर तुम्ही रेनकोट पावसामध्ये विसरला असाल तर काहीच प्रॉब्लेम नाही, कारण की मा- रेल्वे अं, नेरळ रेल्वे स्टेशनला शंभर शंभर रुपयाला रेनकोट भेटतात यूज अँड थ्रोवाले. म्हणजे यूज अँड थ्रो म्हणता येणार नाही, जवळजवळ तुम्ही दोन तीन वेळा वापरू शकता, काही प्रॉब्लेम नाही.
आणि त्याचबरोबर मोबाईल कव्हर्स देखील भेटत आहेत प्लास्टिकवाले, त्याच्यामुळे तुम्ही मोबाईल आपला कॅरी करू शकतात इन केस जर तुम्ही विसरला असाल तर. तर आता पेट्रोल पंपावर थोडासा गाडीला भूक लागलेली आहे, गाडी रिकामी आहे त्यामुळे.
चला तर मित्रांनो, काही माहिती जाणून घेऊया पालीच्या बल्लाळेश्वराची. पालीचा बल्लाळेश्वर गणेशाच्या आठ मंदिरापैकी हे स्थान एक आहे. गणेश मंदिरापैकी बल्लाळेश्वर हे एकमेव गणेशाला समर्पित आहे, जे त्यांच्या भक्ताच्या नावाने ओळखले जाते. हे मंदिर महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील रोहापासून अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर असलेलं पाली गावात आहे. हा किल्ला सरसगड आणि अंबा नदीच्या मध्ये वसलेला आहे. खोपोली ते पालीच्या दरम्यान खूप काही असं फिरण्याकरता देखील आहे. तसंच आम्हाला वाटेत स्वामी समर्थांचा मठ लागला. त्याचबरोबर खोपोली रेल्वे स्टेशन पासून काही अंतरावरती गगनगिरी महाराजांचे मठ देखील आहेत. तर या मंदिराची एक दंतकथा देखील आहे. पाली गावात कल्याण नावाचा एक यशस्वी व्यापारी आणि त्याची पत्नी इंदुमती सोबत तो राहत होता. त्याचा मुलगा बल्लाळ आणि गावातील इतर मुले मूर्तीच्या जागी दगड वापरून पूजा खेळत असत. एकदा गावच्या शिवारात जाताना मुलांना एक मोठा दगड दिसला. बल्लाळच्या सांगण्यावरून मुलांनी त्या दगडाची गणेश म्हणून पूजा केली. बल्लाळ यांच्या नेतृत्वाखाली मुले त्यांच्या उपासनेत इतकी तल्लीन झाले की त्यांची तहानभूक हरली आणि ते विसरून गेले दिवस आणि रात्र. दरम्यान गावातील पालक आपली मुले घरी येण्याची आतुरतेने वाट पाहत होते. मुले वेळेवर न परतल्याने सर्वांनी कल्याणच्या घरी जाऊन मुलगा बल्लाळ याची तक्रार केली. रागाच्या भरात कल्याणने काठी घेतली आणि मुलांचा शोध घेतला. शेवटी त्याला मुले गणेश पुराण ऐकताना आढळली. रागाच्या भरात त्याने लहान मुलांनी बांधलेली लहान मंदिरे उद्ध्वस्त केली, जे दहशतीने पळून गेले आणि बल्लाळला स्वतःहून सोडून गेले. गणेशाच्या भक्तीने पूर्णपणे बुडलेला बल्लाळ त्याच्या वडिलांनी पकडले आणि त्याचे कपडे रक्ताने भिजत नाही तोपर्यंत मारहाण केली. त्याच्या वडिलांनी त्याला झाडाला बांधले आणि मुलांनी गोळा केलेले सर्व पूजेचे साहित्य तुडवले. मुलांनी गणेश मानला तो मोठा दगड उचलून त्याने जमिनीवर फेकून त्याचे तुकडे केले आणि बल्लाळला टोमणा मारला, आता बघू कोणता देव तुझे रक्षण करतो. स्वतः घरी जाऊन आणि आपल्या मुलाला मारण्यासाठी झाडाला बांधून ठेवले.
तरीही झाडाला बांधलेल्या बल्लाळने गणेशाचा अपमान केल्याबद्दल त्याच्या वडिलांनाच त्यांनी शाप दिला. पार्वतीच्या पुत्राचा अपमान केल्याबद्दल तो आंधळा, बहिरा, मुका आणि कुबडा होऊन दे. वेदना, भूक आणि तहान यांनी भरलेला असतानाही तो थकून बेशुद्ध होईपर्यंत गणेशाचे नामस्मरण करत होता. जागे झाल्यावर बल्लाळने गणेशाला मदतीसाठी येण्याची विनंती केली. मुलाच्या भक्तीने प्रभावित झालेल्या भगवान गणेशाने बल्लाळसमोर साधूच्या रूपात दर्शन दिले आणि त्याला झाडापासून सुटका केली. गणेशाचे दर्शन घेताच बल्लाळची तहान आणि भूक नाहीशी झाली. त्याची जखम देखील बऱ्या झाल्या आणि तो त्याला पूर्णपणे चैतन्य मिळाले. त्यांनी साधूसमोर साष्टांग नमस्कार केला, त्याला गणेश म्हणून ओळखले आणि त्याची पूजा केली. गणेशाने बल्लाळला सांगितले की तो त्या भक्तासाठी बक्षीस म्हणून जे काही मागेल ते आशीर्वाद देईल. बल्लाळने विनंती केली की मी तुझा अखंड भक्त आहो आणि तू सदैव या ठिकाणी राहो आणि तुझ्यामध्ये आश्रय घेणाऱ्या प्रत्येक लोकांचे तू दुःख दूर करशील अशी मी अपेक्षा करतो. गणेश म्हणाले, मी इथे सदैव राहील आणि बल्लाळच्या देवाचा म्हणजेच बल्लाळेश्वर म्हणून पूजत असलेल्या माझ्या आधी तुझे नाव घेईन. त्याने बल्लाळला मिठी मारली आणि जवळच्या दगडात गायब झाले. दगडाची भेगा नाहीशी झाली आणि ते पुन्हा पूर्ण झाली. त्या दगडाच्या मूर्तीला बल्लाळेश्वर म्हणतात आणि कल्ल्याने जमिनीवर टाकलेली दगडी मूर्ती धुंडी विनायक म्हणून ओळखली जाते. ही स्वयंभू मूर्ती असून बल्लाळेश्वराच्या पूजा करण्याच्या पूर्वी तिची पूजा केली जाते. या मंदिराची रचना वैशिष्ट्यपूर्ण आहे. जेव्हा सूर्य उगवतो तेव्हा त्याची किरणे मूर्तीच्या अंगावरती पडतात. या मंदिराच्या दोन्ही बाजूस दोन तलाव आहेत. त्यातील एकाचे पाणी रोजच्या पूजेसाठी वापरले जातात. स्वयंभू असलेल्या या मूर्तीचे डोळे हिऱ्यापासून बनवलेले आहेत. गणपतीच्या अंगावर उपरणे व अंगरखा अशी वस्त्र आहेत. नाना फडणवीस यांनी लाकडी मंदिराचे दगडी मंदिरात रूपांतर केले. मंदिराशेजारीच सरसगड देखील आहे. मंदिराशेजारीच प्रसादालय आहे, जिथे आपण तीस रुपयात महाप्रसाद घेऊ शकता. तिसरा गणपती म्हणून पालीचा बल्लाळेश्वर अशी ही ओळख देखील आहे.
कसा आहे प्रसाद? मस्त एकदम जबरदस्त. माझ्या आज आवडती भाजी, माझी आवडती भाजी आहे.
तर हे आहे पालीच्या बल्लाळेश्वराच्या शेजारी असलेले किल्ले सरसगड.
तर आता आम्ही निघालो आहोत परतीच्या प्रवासाला. त्याचबरोबर अ, बाप्पाचं दर्शन झालेलं आहे आणि अ, प्रसाद वगैरे आम्ही आपल्यासाठी घेतलेला आहे आणि आता डायरेक्ट इथून नेरळ.
पाऊस जास्त असल्यामुळे माईकमध्ये पाणी शिरला, त्याचबरोबर आवाज काही आला नाही. थोडी चुकामुक झाले, त्यामुळे उशीर झाला पालीच्या गणपतीला भेटायला. बट आम्ही आपला परतीचा प्रवास पुन्हा सुरू केला. निसर्गाची ओढ आहे म्हणून मी इन्स्टा थ्री सिक्स्टी कॅमेऱ्यातून व्हिडिओ देखील काढला आहे. तुम्ही आता पाहता तो इन्स्टा थ्री सिक्स्टी कॅमेरामधला व्हिडिओ आहे. त्याचबरोबर महत्त्वाची सूचना, जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा या चॅनलला आणि त्याचबरोबर तुम्हाला हा व्हिडिओ देखील आवडला असेल तर तुम्ही शेअर देखील करू शकता. त्याचबरोबर इंस्टाग्रामवरती पॉझिटिव्ह कॉमेडी हा एक पेज देखील आहे, त्याच्यावर तुम्ही मला कमेंट करू शकता किंवा मेसेज करू शकता तुम्हाला जर हा व्हिडिओच्याबद्दल तुम्हाला काही माहिती अजून सांगायची असेल. त्याचबरोबर काही चुकीचे माझे जर वाक्य या व्हिडिओमध्ये असतील तर तुम्ही प्लीज मला पर्सनली मेसेज करून सांगू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. अचानकमध्ये भयानक आमचा एक प्लॅन ठरला आहे, खोपोली शेजारीच असलेला महडचा गणपती, तर तोही आपण दर्शन या वेळेतच घेऊ शकतो. खरं तर मला खूप उशीर होत होता म्हणून मी घाई करत होतो, बट विचार केला आता आलोच आहे एवढा लांब तर आपण दर्शन बाप्पाचा घेऊया. वाटेत असलेले हे पावसाळी दृश्य म्हणजेच हा निसर्ग पाहून मन प्रफुल्लित झालं. काही वेळाकरता मी माझ्या आयुष्यामधला काही वेळाकरता मी माझ्या आयुष्यामध्ये असलेला हा काही वेळामध्ये माझ्या आयुष्यामध्ये असलेले हे सारे स्ट्रेस मी विसरून गेलो. आजच्या दिवसामध्ये आपण दोन मंदिर कव्हर केले आहेत, ते म्हणजे पालीचा बल्लाळेश्वर आणि महडचा गणपती, आता जे आता आपण पाहणार आहोत. हे मंदिर भगवान गणेशाच्या अष्टविनायक मंदिरापैकी एक आहे. हे महाराष्ट्रात म्हणजेच भारतातील रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यातील महड येथील स्थित आहे. हे सोयीस्करपणे खोपोली, लोणावळा, मुंबई आणि पुणे जवळ आहे. तर हे महडचे गणपती मुंबईपासून त्रेसष्ट किलोमीटरच्या अंतरावर आणि पुण्यापासून पंच्याहत्तर किलोमीटरच्या अंतरावर आणि कर्जतपासून पंचवीस किलोमीटरच्या अंतरावर महडचे गणपती आहे. सर्व अष्टविनायक मंदिरे सोयीस्कर अंतरावर आहेत, त्यामुळे पुण्यातून अष्टविनायकाची सहल दोन दिवसात पूर्ण करता येते. एका दिवसात चार मंदिरे कव्हर करता येतात. जर आपल्याला हे दोन्ही गणपती कव्हर करायचे असतील, कर्जतपासून खोपोली ट्रेन सेवा तर उपलब्ध आहेत, तर आपण खोपोली स्थानकावरती उतरून रिक्षाद्वारे आपण ही प्रवास करू शकतात. अगदीच सोयीस्कर आहे. महडच्या गणपतीबद्दल काही माहिती. गृत्समदाच्या तपश्चर्येने भगवान श्री गणेश प्रसन्न झाले आणि त्यांनी शंकराला सोडून इतर कोणाकडूनही पराभूत होणार नाही असे पुत्र होईल असे वरदान दिले. गृत्समदाला गणेशाला जंगलात आशीर्वाद देण्यास सांगतात, जेणेकरून येथे प्रार्थना करणारे कोणतेही भक्त यशस्वी होतील. आणि गणेशाला येथे कायमच राहण्याची विनंती केली आणि ब्रह्माचे ज्ञान मागितले.
गृत्समदाने तेथे एक मंदिर बांधले आणि तेथे स्थापित केलेल्या गणेश मूर्तीला वरदविनायक म्हणून ओळखतात. आज हे जंगल भद्रका म्हणून ओळखले जाते. माघी चतुर्थीला प्रसाद म्हणून मिळालेले नारळ सेवन केल्यास पुत्रप्राप्ती होते असे म्हटले जाते. त्यामुळे माघी उत्सवात मंदिरात विशेष भाविकांची गर्दी असते. अष्टविनायकामधले दोन बाप्पाचे दर्शन घेऊन मी निघालो परतीच्या प्रवासाला. खरं तर या हडपच्या वडापावबद्दल मी काय सांगू. जर तुम्ही रोडवेने कर्जत ट्रॅव्हल करत असाल तर तुम्हाला हा शॉप नक्की दिसेल. या वड्यामध्ये काय काय टाकलं हे सांगण्याऐवजी तुम्हीच या नक्की वडापावला ट्राय करा. मी नक्कीच सांगू शकतो तुमचा ऑल टाइम फेवरेट हा वडापाव असेल. अरे काय सांगू तुम्हाला या वड्याची महती, पोरं मित्र सगळेच खायला जमती. धन्यवाद सगळ्यांचा आतापर्यंत व्लॉग पाहिल्याबद्दल. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की मला कमेंटद्वारे कळवा. त्याचबरोबर शेअर नक्कीच करा. त्याचबरोबर भिवपुरी स्टेशनला पोहोचवलं आहे मला गणेशने. आता मी चाललो आहे माझ्या घरी. तोपर्यंत तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, सुरक्षित राहा. धन्यवाद.